स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राजपत्रित गट ब आणि क संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा, नागरी सेवा राजपत्रित राज्यसेवा पूर्व परीक्षा या परीक्षेसाठी विज्ञानातला काही महत्त्वाचा भाग आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्या शरीराचा आपण विचार केला तर मानवी शरीरामध्ये जवळजवळ 97,000 किलोमीटर एवढ्या लांबीच्या रक्तवाहिन्या असतात. रक्तदाबानुसार रक्तवाहिन्यांचा चढता क्रम कसा असतो? शिरामधील रक्तदाब हा कमी असतो कुणापेक्षा? केशवाहिन्यापेक्षा. आणि केशवाहिन्यामधील रक्तदाब हा धमन्यामधील रक्तदाबापेक्षा कमी असतो. म्हणजे सर्वात जास्त धमन्यामध्ये रक्तदाब असतो. शिरामध्ये तो 10 ते 20 mmHg एवढा असतो. केशवाहिन्यामध्ये तो 60 mmHg एवढा असतो आणि धमन्यामध्ये तो 120 mmHg एवढा असतो. ओके. आणि भित्तिकेच्या जाडीनुसार थिकनेस चढता क्रम या ठिकाणी केशवाहिन्यांची थिकनेस ही सर्वात कमी असते. त्यानंतर थिकनेस जास्त असतात शिरा आणि त्यानंतर धमन्या. ओके. आणि रक्तवाहिन्यांचा अभ्यास करणं म्हणजे आपण त्यालाच म्हणतो angiology, study of blood vessels. झडपा व्हॉल्व्स म्हणजे स्नायुयुक्त पापुद्रे ज्यामुळे रक्त वापस मार्गाने येत नाही. आता मानवी रक्त ब्लड याविषयी बोलायचं तर दोन घटकांनी बनलेलं असतं. ए म्हणजे रक्तद्रव, त्याला आपण प्लाझ्मा म्हणतो, आणि रक्तपेशी ब्लड सेल्स. ओके. हा जो रक्तद्रव आहे प्लाझ्मा, रक्तातील रंग नसलेला किंवा फिकट पिवळसर अल्कली माध्यम, त्याला आपण अल्कलाईन म्हणतो, बेसिक मीडियम असलेला द्रव म्हणजे रक्तद्रव. रक्तातील रंग नसलेला किंवा फिकट पिवळसर अल्कली माध्यम असलेला द्रव म्हणजे रक्तद्रव होय. ओके. आता या प्लाझ्माची प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे रक्तद्रव म्हणजेच प्लाझ्मा, PLASMA. प्लाझ्माची वैशिष्ट्ये एकूण रक्ताच्या 55% भाग रक्तद्रव्य म्हणजे प्लाझ्माचा असतो. 55% अत्यंत महत्त्वाची टक्केवारी आहे. एकूण रक्ताच्या 55% भाग म्हणजे रक्तद्रव प्लाझ्मा होय. आणि रक्तद्रव म्हणजे 90% पाणी, याच्यामध्ये 90% पाणी.
7% प्रथिने असतात. 90% पाणी, 7% प्रथिने प्रोटीन्स आणि उर्वरित 3% भाग म्हणजे असेंद्रिय घटक. असेंद्रिय घटक म्हणजे नॉन ऑर्गॅनिक सबस्टन्सेस होय. आणि रक्तद्रव्यात मुख्य 4 प्रकारचे प्रथिने असतात आणि 4 प्रकारच्या प्रथिनामध्ये पहिलं आहे ग्लोब्युलिन. ग्लोब्युलिन याचं कार्य असतं प्रतिद्रव्य तयार करणे, म्हणजे प्रतिकार क्षमता नियंत्रित करणे. अत्यंत महत्त्वाचा पहिलं प्रथिने ग्लोब्युलिन, याचं कार्य प्रतिद्रव्य तयार करणे आणि प्रतिकार क्षमता नियंत्रित करणे. प्रतिद्रव्यालाच आपण अँटीबॉडी असं म्हणतो. दुसरं आहे अल्ब्युमिन. दुसरं आहे अल्ब्युमिन, ALBUMIN. Albumin शरीरातील पाण्याचा समतोल राखणं, ऑस्मोटिक बॅलन्स राखणं हे याचं अत्यंत महत्त्वाचं काम आहे. अल्ब्युमिन या प्रथिनाचं कार्य शरीरातील पाण्याचा समतोल राखणं. तिसरं प्रथिने आहे प्रोथ्रॉम्बिन आणि याचं कार्य रक्त गोठण्याच्या प्रक्रियेस मदत करायची, रक्त गोठण्याच्या प्रक्रियेस मदत करतात. आणि चौथा आहे फायब्रिनोजन, हे सुद्धा रक्त गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये मदत करतं. ओके, ही 4 प्रथिनं अत्यंत महत्त्वाची आहेत आणि त्यांची कार्ये. आता या व्यतिरिक्त या रक्तद्रवात म्हणजे प्लाझ्मामध्ये ग्लुकोज असतो, ॲमिनो आम्ल असतं, मेदाम्ल असतं म्हणजे फॅटी ॲसिड, युरिया असतं, युरिया असेंद्रिय घटक असतात. यामध्ये Na+ असतो, सोडियम प्लस, Ca2+ असतो, त्यानंतर Mg2+ असतो म्हणजे मॅग्नेशियम हा कॅल्शियम, त्यानंतर HCO3-, urea असेंद्रिय घटकामध्ये हे घटक आहेत. आणि विविध प्रकारचे वायू आहेत, त्यामुळं त्यामध्ये कार्बन डायऑक्साईड आहे, ऑक्सिजन आहे इत्यादी. आणि प्लाझ्मा बनवून फायब्रिनोजन काढल्यास उर्वरित प्लाझ्माला सीरम असं म्हणायचं. म्हणजे प्लाझ्मामधून हा चौथा जो प्रथिन आहे फायब्रिनोजन काढल्यानंतर उर्वरित भाग असतोय त्या प्लाझ्माला सीरम असं म्हणायचं. ओके, हा अत्यंत महत्त्वाचा भाग लक्षात ठेवणं गरजेचं आहे. साधारणतः या ठिकाणी धमनीची प्रमुख वैशिष्ट्यामध्ये रक्तदाब हा धमन्यामध्ये जास्त असतो, म्हणजे ब्लड प्रेशर सर्वसाधारण 100 mmHg, 100 mmHg.
आणि ज्या ज्या रक्तवाहिन्या हृदयापासून दूर इतर अवयवाकडे रक्ताचे वहन करतात त्यांना आपण धमन्या म्हणतो. आणि या धमन्या साधारणतः ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा करतात, परंतु फुफ्फुस धमनी ही शुद्ध रक्ताचे वहन करते, पण ती हृदयाकडून शरीराकडे वहन करते. आणि या धमन्या शिरापेक्षा खोलवर पसरलेल्या असतात. धमन्यांना झडपा नसतात, म्हणजे व्हॉल्व नसतात. आणि मग हा ज्या शिरा आहेत, आपण शिरा कशाला म्हणतो? ज्या रक्तवाहिन्या इतर अवयवाकडून हृदयाकडे रक्ताचे वहन करतात त्यांना शिरा म्हणतात. आणि या शिरा साधारणतः अल्प ऑक्सिजनयुक्त रक्ताचे वहन करतात, परंतु फुफ्फुस भेगा शिर ही शुद्ध रक्ताचे वहन करते, पण ती अवयवाकडून हृदयाकडे वहन करते. आपल्याला माहिती आहे, या शिरा ज्या आहेत त्या त्वचा लगतच असतात, धमन्यापेक्षा वर असतात. शिरा कमी दाब आणि गुरुत्वाच्या विरुद्ध दिशेने रक्ताचं वहन करतात, म्हणून त्यांना झडपा असतात. अशा पद्धतीनं आजचा हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. पुन्हा एकदा ऐकून किंवा पुन्हा पुन्हा ऐकून हा लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला परीक्षेमध्ये निश्चितच मदत होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.